नमस्कार, मी हेमंत पाटील आणि आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. Jalgaon महानगरपालिकेची जुनी पाईपलाईन व भंगार चोरी प्रकरण सध्या चांगलेच गाजत आहे. दरम्यान या गुन्ह्यामागे महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेता सुनील सुपडू महाजन यांचे नाव संशयित म्हणून पुढे आले आहे. या संदर्भात सोमवारी भारतीय जनता पार्टीतर्फे sunil Mahajan यांचा निषेध करण्यासाठी महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात आले. त्याचबरोबर या प्रकरणातील सर्व गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
महानगरपालिकेच्या गिरणा पंपिंग, दातो दापोरा पंपिंग आणि जलशुद्धीकरण केंद्राच्या अशा एकंदरीत तत्सम मालमत्तांचं जवळपास कोट्यावधी रुपयांची मालमत्ता ही चोरीला गेल्याचं आढळलं आहे. मी सर्वप्रथम माध्यमांचं आणि police यंत्रणेचं अभिनंदन करतो की त्यांनी या भंगार चोरीला सगळ्या जळगावकरांच्या समोर आणलेलं आहे. Jalgaon महानगरपालिकेच्या आणि पर्यायानं सहा लाख जळगावकरांच्या मालकीचं कबाडाच्या आड लपून जे गबाळ लबाडांनी कमवलं आहे त्याला माध्यमांनी आणि police प्रशासनाने जनतेच्या समोर आणलेलं आहे. तर ही जी घटना आहे ही धक्कादायक आहे, निंदनीय आहे, निषेधार्ह आहे, तितकीच लज्जास्पद आहे आणि लाजीरवाणी आहे. महापौरांचे माजी महापौर तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेच्या महा Jalgaon महानगरच्या उमेदवार यांचे पती व Jalgaon शहराचे माजी उपमहापौर, Jalgaon शहराचे माजी विरोधी पक्षनेते सुनील सुपडू महाजन हे या कोट्यावधी रुपयांच्या भंगार चोरीचे सूत्रधार असल्याची माहिती माध्यमांमधून आलेली आहे आणि police यंत्रणेने ती उघड केलेली आहे. आमची अशी मागणी आहे की या भंगार चोरांमुळे आणि विशेष करून विरोधी माजी विरोधी पक्ष नेत्यासारख्या लोकप्रतिनिधीने जे हे काम केलेलं आहे हे सहा लाख जळगावकरांची मान खाली घालणारं आहे. जळगावच्या इतिहासातील संपूर्ण लोकप्रतिनिधींच्या कारकिर्दीवर कलंक लावणारी ही घटना आहे आणि म्हणून आमची police प्रशासनाकडे ही मागणी आहे, जर सूत्रधार माजी महा माजी उपमहापौर sunil Mahajan हे असतील तर त्यां ते फरार आहेत, त्यांना तातडीने police यंत्रणेने अटक केली पाहिजे. आम्ही या भंगारचोर प्रवृत्तीचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि माननीय police अधीक्षकांना अशी विनंती वजा आवाहन करतो की या भंगार चोरांना तातडीने अटक केली पाहिजे, याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.